माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अतिशय सुंदर अशा प्रकारचा हा कार्यक्रम माननीय पंतप्रधान महोदय दरवर्षी घेतात. परीक्षा पे चर्चा याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांच्या मनातली भीती, त्यांच्या मनातले प्रेशर, त्याच्यावरचे उपाय हे या चर्चेतनं ते त्यांना सांगतात आणि एक प्रकारे जीवनाचा मंत्र हा विद्यार्थ्यांना या माध्यमातून मिळत असतो. यावेळेस देखील एक वेगळ्या फॉर्मॅटमध्ये ही चर्चा झाली, अतिशय सुंदर चर्चा झाली. अनेक विद्यार्थ्यांसोबत ही चर्चा पाहिल्यानंतर ज्यावेळेस मी विद्यार्थ्यांना विचारलं, विद्यार्थ्यांना ती अतिशय आवडली. त्यांच्या मनातल्या अनेक गोष्टींना उत्तरं त्या ठिकाणी मिळाली. त्यामुळे मला असं वाटतं की देशाचे प्रधानमंत्री ज्यावेळी पूर्ण देशाला आपला परिवार मानतात, त्यावेळी आपल्याच परिवारातल्या मुलांकरता घेतलेला उपक्रम अतिशय सुंदर अशा प्रकारचा उपक्रम आहे.
सर, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची सुद्धा आज तुम्ही भेट घेतली आहे. वेगवेगळ्या चर्चा ज्या आहेत त्या सुरू झाल्या आहेत. मनसेला पुन्हा साथ भाजप देत आहे, काय नेमकं?
चर्चा फक्त तुम्ही करता, ही कुठलीही राजकीय भेट नाही. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर राज ठाकरेजींचा मला अभिनंदनाचा फोन आला. त्यावेळेस मी त्यांना सांगितलं होतं मी घरी येईन, त्याप्रमाणे मी आज घरी गेलो होतो. ब्रेकफास्ट त्यांच्या घरी मी केला, गप्पा मारल्या आणि मग या कार्यक्रमात या ठिकाणी मी कार्यक्रमाच्या ठिकाणी आलो. या बैठकीचा किंवा या आमच्या ज्या काही गप्पा आहेत यांचा कुठलाही राजकीय संदर्भ नाही. केवळ एक जी मैत्री आहे त्या मैत्रीकरता मी त्यांच्या घरी गेलेलो होतो.
आज आज परीक्षा पे चर्चा आज.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.